नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आहे. मित्रांनो, एस टी म्हणजेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्यामार्फत नवीन पदांची जाहिरात येणार आहे, त्याबद्दल ऑफिशियल माहिती आलेली आहे. तुमच्यासमोर मी ही जुनी जाहिरात ओपन केलेली आहे. कुठली पदे असतात, पात्रता काय असते ते आपण पाहणार आहोत, परीक्षा कशी होते, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, दोन हजार सतराला ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर एस टीची म्हणजेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची सर्वात मोठी जाहिरात प्रसिद्ध झालेली नाही. छोट्या मोठ्या जाहिराती मागे आलेल्या असतील, परंतु आता नवीन एक अपडेट आलेला आहे आणि ऑफिशियल माहिती जी आहे ती महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे जे मंत्री आहेत त्यांच्यामार्फत ही माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती ऑफिशियल माहिती पाहायची असेल, मी आता व्हिडिओमध्ये माहिती देणारच आहे, परंतु तुमच्या मोबाईलमध्ये पाहायचे असेल तर तुमचं फेसबुक लॉग इन असेल त्यावर प्रताप सरनाईक जे आपले महाराष्ट्राचे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे जे मंत्री आहेत त्यांच्या फेसबुक पेजवरती ही माहिती त्यांनी स्वतः पोस्ट केलेली आहे. किंवा मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये ट्विटर हँडल जरी असेल तरी देखील तुम्ही त्या ठिकाणाहून सदर माहिती पाहू शकता. तर काय माहिती दिलेली आहे, प्रताप सरनाईक महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील मंत्री जे आहेत त्यांनी त्यांच्या फेसबुक पेजवरती एस टीत लवकरच नोकर भरती दोन हजार पंचवीस जी माहिती आहे मित्रांनो, बारा मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी प्रसिद्ध केली होती. काय म्हटलंय पहिल्या माहितीमध्ये, एस टीला आर्थिक दृष्ट्या सक्षम करण्यासाठी भविष्यात आपण पंचवीस हजार स्वमालकीच्या बसेस घेत आहोत. या बसेस चालवण्यासाठी आपल्याला मनुष्यबळाची गरज लागणार असून चालक तथा वाहक पदाबरोबरच अन्य काही वर्गातील पदे देखील येत्या काही वर्षात एस टी महामंडळात भरती केली जाणार आहेत. म्हणजे बघा मित्रांनो, या ज्या जाहिराती आहेत त्या टप्प्याटप्प्याने येणार आहेत. त्यांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची तारीख प्रदर्शित केलेली नाही की दोन हजार सतराला ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. यामध्ये कुठल्या कुठल्या पदांचा समावेश होता, कशा पद्धतीने जाहिरात येते ती देखील पहा. चालक तथा वाहक कनिष्ठ मुंबई विभाग, चालक तथा वाहक अशा पद्धतीने या ठिकाणी मुंबई विभागामध्ये ही भरती घेतली जात होती. प्रत्येक जिल्ह्यानुसार अशा पद्धतीने या ठिकाणी जाहिरातीमध्ये जागा निघणार आहेत. यामध्ये सामाजिक समांतर आरक्षण देखील असणार आहे. आपण जर ही जुनी जाहिरात पाहिली तर प्रत्येक पदासाठी अकराशे अकराशे पदं या ठिकाणी भरली जात होती. त्यासोबत जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की इतर पदांसोबत कुठली पदे असतील तर लिपिक, टंकलेखक, कनिष्ठ, त्यासोबत अजून खाली जर अशाच पद्धतीने बघत गेलात तर वेगवेगळी पदे आहेत, वेगवेगळ्या विभागांतर्गत ही पदे भरली जात आहेत. येत्या काही महिन्यांमध्येच ही जाहिरात प्रसिद्ध होईल. प्रत्येक विभागानुसार पूर्ण महाराष्ट्रामधून अशा पद्धतीची जाहिरात नव्यानं प्रसिद्ध केली जाऊ शकते. लवकरच नोकर भरती आम्ही सुरू करतोय अशा पद्धतीची माहिती प्रताप सरनाईक महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे जे मंत्री आहेत त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आता याच्यामध्ये बघा मित्रांनो, पात्रता वगैरे काय असतात, चालक तथा वाहक या पदासाठी पात्रता नेमकी काय दिलेली असते. हे पद जे आहे चालक तथा वाहक हे तर शंभर टक्के पद भरलं जाणारच आहे, पण त्यासोबत इतरही पदे भरली जाणार आहेत. या चालक तथा वाहक पदाचा त्यांनी उल्लेख देखील केलेला आहे, परंतु सदर पदासाठी पात्रता काय असणार आहे ती पण आपण पाहूया. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, विभाग सहाय्यक कनिष्ठ हे देखील पद असणार आहे आणि हे जे पद आहे ते महाराष्ट्र राज्यातील जेवढी काही विभाग आहेत त्यांच्यामध्ये, जसं की पुणे असेल, सांगली असेल, या पद विभागांमध्ये देखील भरलं जाणार आहे. तर आता याची पात्रता वगैरे पाहणार आहोत. त्याच्या अगोदर अजून पुढे त्यांनी काय म्हटलेलं आहे ते पाहूया. दोन नंबरच्या पोस्टमध्ये त्यांनी काय म्हटलंय की येत्या काही वर्षांमध्ये निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची लक्षणीय संख्या लक्षात घेता भरती करणे अत्यंत आवश्यक असून याबाबतच्या ठरावाला एस टी महामंडळाच्या तीनशे सातव्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच सदरचा प्रस्ताव शासनाच्या मंजुरीसाठी पाठवण्यात येईल. तर बघा मित्रांनो, तीनशे सातव्या ज्या बैठकीमध्ये यांनी ठराव मांडलेला आहे की ही भरती करणे अत्यंत आवश्यक आहे आणि सदरचा जो प्रस्ताव आहे तो शासनाच्या मंजुरीसाठी पाठवण्यात येईल अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता या बैठकीमध्ये भरती करण्याच्या या गोष्टीला मान्यता मिळाली म्हणजे शासन याला मंजुरी देणारच आहे आणि ही भरती देखील या ठिकाणी शंभर टक्के होणार आहे. आणि परिवहन महामंडळाकडून म्हणजेच विभागाकडून हा प्रस्ताव किती लवकर पाठवला जातो आणि किती लवकर याला मंजुरी मिळते हे पाहणं या ठिकाणी गरजेचं ठरणार. मित्रांनो, की तिसऱ्या पोस्टमध्ये यांनी काय म्हटलेलं आहे, महामंडळाच्या अनेक विभागांमध्ये कुशल मनुष्यबळाचा अभाव आहे. अनेक ठिकाणी चांगले शिक्षण अधिकारी आवश्यक असून विशेषतः भविष्यात पी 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 तत्वावर विकसित होणाऱ्या एस टीच्या जागे बाबतीत बांधकाम विभागाकडे कुशल अभियंत्यांची गरज भासणार आहे. त्यामुळे सध्या रिक्त असलेल्या अभियंत्यांच्या करा जागा करार पद्धतीने आणि सरळ सेवा भरतीच्या माध्यमातून भरण्यात येतील. या ठिकाणी दोन्ही पद्धतीनं जागा भरल्या जात आहेत, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं आणि परमनंट पद्धतीनं देखील, म्हणजेच सरळ सेवा पद्धतीनं. त्यानंतर पुढे काय म्हटलंय, नव्या नोकर भरतीच्या अनुषंगाने एस टीच्या प्रत्येक खात्यांनी आपल्या विभागातील रिक्त पदांचा फेर आढावा घेऊन आवश्यक असणाऱ्या पदांची भरती करणे संदर्भात एकत्रित मागणी सादर करावी असे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. जसं की मी तुम्हाला ही जाहिरात दाखवली त्याच पद्धतीनं प्रत्येक विभागानुसार प्रत्येक पदाच्या जागा ज्या निघतात त्या प्रत्येक विभागातील अधिकाऱ्यांना यांनी निर्देश दिलेले आहेत की आवश्यक असणाऱ्या पदांची भरती करण्याबाबत मागणी करण्यासाठी जे पत्र आहे ते त्यांनी लवकरात लवकर कळवावं, आढावा घ्यावा त्या बाबतीत अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर यामध्ये आता st mahamandal जे आहे प्रत्येक जिल्ह्यातील विभागातील अधिकारी जे आहेत ते आता किती लवकर या ठिकाणी काम करतील त्यांच्यावर डिपेंड आहे सर्व. त्यांनी लवकरात लवकर आढावा घ्यावा. स्टॅफिंग पॅटर्न जो आहे त्यांच्यामध्ये रिक्त पदांचा तपशील जो आहे तो शासनास लवकरात लवकर सादर करावा, म्हणजे जेणेकरून या संपूर्ण भरतीसाठी मंजुरी मिळेल आणि भरतीसाठी मंजुरी मिळाल्यानंतर लवकरात लवकर भरती देखील घेतली जाईल. तर आता यासाठीची ॲक्च्युअल डेट म्हणजेच ही जाहिरात नेमकी कधीपर्यंत येऊ शकेल हे मात्र या ठिकाणी सांगणं जरा कठीण आहे. तर आता ही झाली संपूर्ण लेटेस्ट अपडेट जी की प्रताप सरनाईक परिवहन मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडून माहिती मिळालेली आहे. तर आता याच्यामध्ये जे पहिलं पद भरलं जात आहे चालक वाहक, हे तर शंभर टक्के पद भरलंच जाणार आहे. त्याच्यानंतर मग पात्रता आपण पाहतोय, जुनी जाहिरात आहे दोन हजार सतराची. या जाहिरातीनुसार आपण पात्रता पाहतोय, कदाचित ह्यामध्ये बदल देखील होऊ शकतो, परंतु आपण एक अंदाज तरी बांधू शकतो की या पदासाठी पात्रता नेमकी मागच्या वेळेस काय सांगितली होती आणि आता काय मागू शकतील ते. तर आता चालक तथा वाहक या पदासाठी पहिल्या तीन वर्षाकरिता वेतन श्रेणी या ठिकाणी चार हजार पंचवीस ते चार हजार चारशे अधिक नियमानुसार मिळणारे भत्ते, तीन टक्के दराने वार्षिक वेतनवाढ अशी पद्धतीने या ठिकाणी वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण, मराठी भाषेमध्ये लिहिता वाचता येणे आवश्यक आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ यांच्याकडील सार्वजनिक अवजड वाहन चालवण्याचा वैध परवाना पी व्ही बॅच बिल्ला आवश्यक आहे. त्यानंतर प्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजेच आर टी ओ यांच्याकडील वाहकाचा वैध परवाना म्हणजेच बॅच बिल्ला नियुक्तीपूर्वी सादर करणे आवश्यक राहील. जामीन देण्याचे सामर्थ्य किंवा कंसात क्षमता असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी अनुभव देखील माहिती देण्यात आलेली आहे, शारीरिक पात्रतेबद्दल माहिती देण्यात आलेली आहे, वयोमर्यादेबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. तर यासाठी आता वाहक तथा चालक या पदासाठी लेखी परीक्षा असणार आहे. त्यानंतर तुमचं वाहन चालन चाचणी देखील असणार आहे, प्रॅक्टिकल देखील असणार आहे तुम्हाला. तर बघा मित्रांनो, आता लेखी परीक्षेमधील गुणांवर चाळीस टक्के भारांक, वाहन चालन चाचणीमधील गुणांवर साठ टक्के भारांक. म्हणजे बघा या ठिकाणी लेखी परीक्षा तुमची जर शंभर गुणांची आहे तर चाळीस गुण त्याचे आणि साठ गुण या ठिकाणी ड्रायव्हिंगचे असणार आहेत. अशा पद्धतीनं प्रक्रिया या ठिकाणी असणार आहे. मागच्या वेळेसच्या दोन हजार सतराच्या ज्या या जाहिरातीमध्ये मुलाखत न घेता जात प्रवर्गनिहाय गुणाक्रमे अंतिम निवड यादी या ठिकाणी केली जाईल. तर आता नव्यानं जी भरती होणार आहे त्याची संपूर्ण माहिती आपण जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर पाहणार आहोत. त्याच्यासोबत मित्रांनो या ठिकाणी लिपिक टंकलेखकचं जे पद आहे त्याची देखील माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. वेतन श्रेणीबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. शैक्षणिक पात्रता मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी मागितलेली आहे. टंकलेखन या मागितलेला आहे, मराठी थर्टी, इंग्रजी फोर्टी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे M S C I T परीक्षा उत्तीर्ण पाहिजे आणि बाकी वयोमर्यादा वगैरे या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, सहाय्यक हे जर पद आलं तर याच्यामध्ये आता नेमकं काय काय पात्रता असू शकते. तर आता याच्यामध्ये सहाय्यकामध्ये कोणत्या कोणत्या व्यवसायाचं नाव असू शकतं ते बघा. मोटर मेकॅनिक आहे, डिझेल मेकॅनिक आहे, त्यानंतर sheet metal worker, auto electrician, welder, painter, यांत्रिक उपकरण, फिटर. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा I T I झालेला आहे त्या त्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी सुवर्ण संधी असणार आहे. I T I वाल्यांसाठी देखील या ठिकाणी महत्त्वाची भरती असणार आहे. तर अशा पद्धतीची जाहिरात या ठिकाणी लवकरात लवकर प्रसिद्ध होऊ शकते. आपल्याला सर्वांना ही कळावं की महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची जाहिरात कशा पद्धतीने निघू शकते, यासाठी आपण एक उदाहरण म्हणून मागील दोन हजार सतराची पी डी एफ आपण पाहिलेला आहे. नवीन जाहिरात ज्यावेळेस प्रसिद्ध होईल त्यावेळेस तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ म्हणून माहिती शेअर केली जाईल. तोपर्यंत आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.